अवचितवाडी.
या हा बस deputy बसा.
बसले का अण्णा? काय दमल्यासारखं होतंय माणूस.
थकल्याने वाटलं बरं, चेहरा सांगतो बरं का दमलेवानी.
काय दणदण लय हो. घरचं बघा, हे दारचं बघा, काही नाही काही टेन्शन चालूच. माणूस असा शांत नाही जो.
हम्म आहे ना खरं. हल्ली ना उठल्यापासून धावपळ, झोपता का तरी नीट का झोपत आहे?
हा काय याची झोप आहे, काय याची काय ग्रामपंचायत आहे, गाव आहे, घर आहे, शेती आहे.
ग्रामपंचायत, गाव, घर,
त्या शेतीने तर नको नको करून टाकली. माणूस भेटाना नीट, गडी नाही, मजुराचं लय अवघड झालंय सारच.
मजुरीचं अवघड झाले आणि भावही नाही मालाला, शेतमाला बाजारचं तसं आहे.
बाजार नाही. आणि बघावं तरी कुठं कुठं आणि लक्ष तरी कुठं कुठं द्यावं. एकीकडे लक्ष दिलं की एकीकडे हे होतं.
जोडी आठशे रुपये मागत हो.
आठशे रुपये आणि कामाला माणूस मागं उभा राहावा लागतोय तेव्हा कामं करते. त्या मजुरा शेतीपेक्षा त्या मजुराला जास्त पैसे जायला लागले.
घड्याळ
द्यायला जाय ना का मजुराला, पण ते परवडतच नाही शेती.
दहा आले का पा. खरं खरं पहिल्यासारखं नाहीच बरं का आता, मनाव ताण येतोयच राव असं वाटत आहे मला पण. मी पण पाहतो ना आता सगळ्यांना, नुसते उठले का पळतच सुटत येतो.
मला तर काय झालंय, माझं मन असं अशांतच झालंय बा.
कोणी कुठं कोणी कुठं बसाना, कोणाशी मन भरून बोलाना, नुसते जळकुकडेपणा वडाताण त्याच्या काही मायक नाही. काय करावं
अवघड मला आहे ना. काय होतं अण्णा, दहा एक दहा पंधरा दिवसापासून असं कुठल्या कामात मन लागत नाही. एखादं काम करायला गेलं ना लगेच दुसरं काहीतरी टाकायला येतं. असं चंचल मन झालंय, अशांत झालंय असं.
डेप deputy उपाय सांगू का?
काय?
हं? काय माहिती का, मी स्वतः करतो हा उपाय.
हां
का आपण आठवडाभर धावपळ करतो ना, एक दिवस मौन व्रत ठेवायचं, म्हणजे उठल्यापासून झोपेपर्यंत बोलायचं नाही.
हां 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 कसं शक्य आहे अण्णा?
तुम्ही प्रयत्न करून बघा, मी करतो इतकी वर्ष झाली. काय करायचं, उठलं नाही एकदा आपलं चहा पाणी झालं ना, कोणाशीच काय बोलायचं नाही.
हां हां
काय गरज पडते बोलायची? झोपेपर्यंत बोलायचंच नाही कोणाशी. असं एक दिवस करायचं आठवड्यातून, बघा पाच सहा दिवस किती फ्रेश राहतो माणूस, उत्साह वसंडून म्हणजे चेहरा विरा. हा हम्म एकदम भारी वाटत आहे मला तर वाटत, तुम्ही करून बघावा मला वाटत.
हा ना, मन शांत होतं का? तुम्ही ठेवता काय?
हो मग आठवड्यातून एक दिवस मी करतोच, दिवसभर शब्द नाही काढायचा.
म्हणजे पूर्ण अजिबात कोणासंग बोलायचंच नाही? बापरे, अवघड आहे बरं का जमायचं म्हणल्यावर. पण काय
ते पाव का ऐका ना, पण त्याच्या बदल्यात तुम्ही आठवड्यातले सहा दिवस एकदम आनंद उत्साह फ्रेश, हे भारी वाटत भारी.
हां मग सध्या झालंय अशांत झालोय, लय अवघड झालं.
माझा ऐका, करा तुम्ही प्रयत्न, मी आहे तुमच्या बरोबर.
तुम्ही कधी ठेवीत असता
मी शनिवारचं करतो ना.
त्यांना? म्हणजे उद्याच?
हा हा उद्या मला वाटत आहे असं करा, सकाळपासून आहे ना तुम्ही पाळा, मी पाळतो, ज्याने ज्याने जिथल्या तिथं आहे ना कोणाशी नाही बोलायचं म्हणजे नाही बोलायचं.
हां हां
आज रात्री बायको सांगून टाका स्वयंपाक पाण्याचं, मी भामीला सांगून टाकतो, काम नाही धंदा नाही, निवांत आपलं, काही झालं तर शब्द नाही काढायचा तोंडातून.
हां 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 चालतंय, बघू उद्याच्याला मी दिवसभर प्रयत्न करतोच, म्हणजे राहणारच मी. मी थांबलीच चेक करणार, एक दिवस बोलायचंच नाही.
अहो आठवडाभर असं भारी वाटत ना deputy, एकदम आनंदी आनंद.
बघू ना काय किती फरक. हां अरे वा अण्णा, बघू हे जर उपयोग जर मला हे झाला ना तर इथून पुढे हा उपाय कायम करणार मी.
हा करा, चला काही अडचण नाही, आपण उद्या शनिवारी उद्याच त्याचा हे करू सुरुवात.
हा चाल उद्या चालते, उद्या सकाळपासूनच धरायचं ना?
हा हा, सकाळी उठलं ना की जे बंद, दिवस उगावला का दिवस मावळेपर्यंत शब्द नाही काढायचा काही.
हा हम्म. आज काय करतो, संध्याकाळी बायकोला सांगून ठेवतो मला उद्या सकाळपासून तो बोलायचं नाही. बाकी ठीक आहे, त्यांना सांगून ठेवतो की ठीक आहे आजचं काम तू सगळं बघ, मला आज मी निवांत आहे मौनामध्ये.
काय किरकोळ त्रास जरी झाला कोणा भडकायचं नाही, रागवायचं नाही, प्रेमाने हसायचं नाही, बोलायचं नाही, गो
हा गप बसायचं शांत. नाही करतो राव अण्णा मी, कारण की मला पर्यायच नाही, कारण की असं डोकं तापायला लागलंय माझं.
नाही नाही, अशाने गोळ आणि ऐका ना, गोळ्या औषध दवाखाना करण्यापेक्षा सोपा मार्ग आहे बघा, आठवडाभर आनंदी आनंद.
आणि कोणावर उकडतोय कोणावर नाही चांगलं. तुमचे जुने जाणकार माणसं आहे, तुम्ही काय खोटं सांगता काय? मी उद्या आहे ना, उद्या उद्यापासूनच चालू करतो.
हा चालतंय
आज तिला आता सांगून ठेवतो आणि डिग्याला सांगून ठेवतो. येऊ का?
चालतंय, मी आहे, मी पण करणार आहे.
हा हा.
आज कसं काय करतो, बँकेत गेला नाही?
शनिवार रविवारी सुट्टी राहते ना.
अरे हा राव, आज शनिवार आहे नाही का? माझ्या लक्षातच नाही आलं.
अय जुरा इकडे आला बुट तर बुट नाकवाशी तर पळत.
नाही आलं बोलू त्याला वाईट.
बघा तक फुसफुस करीन तक तक आंगव आंगव बघितलं का?
ऐक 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 ऐक, हे असं आहे, हे डेप्युटीच काय म्हणतात ना,
तो तो काय म्हणला झुराळा, मग आता चिपतो तो असा, मग झुराळा नाही येत असं.
हा आता काय चिपकत असा चिपकत असा ह्याला पोरगी बिरगी वाटला काय चिपकायला?
जाऊन तिकडे ते जाऊ दे. deputy दिसले नाही सकाळपासून आज, ग्रामपंचायतकडे फिरकले नाही, गावात दिसले नाही,
हा
आज सुट्टी आहे त्यांना.
कायची
म्हणजे काय नोकरीला आहे काय?
अहो सुट्टी म्हणजे आज त्यांनी कामातून त्यांच्या ग्रामपंचायत असो, रानातले असो किंवा बाकीचे असो, त्यांचे त्यांनी सुट्टी देते.
सुट्टी का बरं?
हा, त्यांनी धरलाय मौन व्रत.
का मनव्रत?
मौन व्रत.
म्हणजे ते आपले अण्णा धरते तसं.
हा
हा, अण्णा नाही शनिवार धरते, मग त्यांनी आजपासून चालू त्याला येतो दिवस.
आयो
ए ज्या आल्या, कळलं का तुला मौनव्रतचा अर्थ कळला का तुला?
नाही ना, सांग ना.
मौनव्रत म्हणजे असं असतंय, कोणाशी बोलायचं नाही, हा, कोणाला खवळायचं नाही, कोणाला हाणायचं नाही, कोणाला मारायचं नाही, डोक्यावर अजिबात लोड घ्यायचा नाही, तिकडे काही होऊ घेणं नाही देणं नाही.
अयो
हा, पण deputy काय मला नाही वाटत deputy सक्सेस होईल म्हणून.
हा
पाटील अहो मौन व्रत एक फायदा पण असतो.
काय फायदा मलाही कळतो त्याचा, ते नको सांगू, पण तू deputy असाय तो यावंच खेचकन कुठे गेलता इतक्या वेळ तो डोळे वाटून ती.
हा हा
येतच नाही, फायदा असा आहे का काय होतं, मौन व्रत केला ना माणसाचं डोकं शांत राहतं. माणूस एका ठिकाणी स्थिरवर असला ना माणसाला शांत विचार केला ना तर माणसात चंचलपणा आणखीन वाढतो.
मी काय म्हणतो जाल्या, गंमत करू ना.
काय
deputy आपल्याला माहिती सक्सेस नाही होणार, आणि अन्नाचा दरवेळेचं माहितीच आहे आपल्याला, आपण यांची मजा घेऊ.
हा हा अयो आम्ही आयला तुला डोकं राव, मला वाटलं नुसतं धोकाच आहे.
हा, अण्णा अण्णाकडे चला जाऊन पहिले आपण बरोबर करू.
हा अण्णाकडे चला चल
अहो सुधरा.
अरे तू बी आमच्या संग चल, मग
काय चल
हा
तुला खवळत ये, चल
चला. तू जर बोलला ना मग बघ.
हा
झालं सोड रे मला.
ए मस्त न करू रे, माणूस आले शांत तिकडे आहे का?
ए, ए,
गणपती बाप्पा.
हे काय आता उगा या काही करतो.
हा काय म्हणजे असं काय असं काय <laughs> जेवले का?
हा अण्णा जेवले का?
मी ना आलो deputy जेवायला टाइम झालाय.
शांत बस ना. आहे पळून ये बघ.
गेला.
जाऊ दे मरू दे, बावटच येते, काही कामाचं नाही.
हा ना.
जेवले? बर.
अण्णा मला का आणायचं? नानी तिकडे खालच्याला गेली, खाली खाली. हा
बोला नको म्हणून तुम्ही,
आ गुद गुद.
बोला नको म्हणून.
हसले हसले आवाज निघला अण्णाचा आता नाही, तेव्हा आवाज आला आता.
हा काहीतरी आला सा, काहीतरी आला.
हा असं कुठं मौन राहत
डोळे बघ, डोळे डोळे बघ, डोळे.
म्हणजे काय झालं? तोंड शिवलंय? वजा माप
माप
शटर शटर लावायचं म्हणते ती, इथं इथं शटर लावायचं.
दहा फूट. इथं शटर
नाही नाही घर विकायचं म्हणते वाटतं, माप बीप घेऊ राहिले है ना,
नाही, शटर शटर घरी कायच.
हा
घर विकायचं.
हा राईट, येऊ गेले हुशार रे, घरी कायच ओळखलं.
ए,
कोणाला म्हणू नको.
हा
हा नाही नाही
हा
ही गुपितला असतंय, घरी कायच गुपित असतंय, यावर गुपित होतो.
नानीला सांगतो नाही तुम्ही.
काय तर तिथून इथपर्यंत दीडशे फूट जागा इकायची अशी म्हणते.
हा का?
काय बन्याय करे तू,
मग
नाही रे नाही
उगा तुझी बघ हात जोडून राहील तुला. हा येडून करू नको, त्रास
नाही
मग
देतो उगा अन्नाला काही बी. हा म्हणजे तुला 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 सोडलं का अन्नाचा फेटा काढा म्हणजे पंचा वारडा असं काही होईन का?
हा हे मी
काही उगा आपलं आहे का बघी.
तुम्हाला सांगतो मी, इथं थांबले ना मला इतकं वाईट नाही. अण्णा वाटलं नाही मी.
<laughs> ए अण्णा असेच बोलले असते आता, आहे का नाही?
वाटतं वाटतं
हा मग
निघा बाबलीच्या बाबलीच्या एक म्हणते, बाबलीच्या बाबलीच्या, आहे की नाही?
हा
हा
हा नाही राव, कडक म्हणून ते भाऊ अण्णाचं.
चल,
चला आपलं काही करणार नाही. ए एक काम करू, डेपुटीकडे जाऊ आता. डेपुटीचं नवीन नवीन आहे ना, बघू काय कर.
तुला तर अंडा फोडायचीच सवय लागलेली
तुम्हाला काही सांगूच नको जायला, तुझ्यासारखा माणूसच नाही पाहिला मी. हा उगा त्रास देतो काहीतरी तू मला, तू काही गोष्ट दे नको देतो.
आणि तू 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 त्रास देतो तवा नाही तर पर हानी तो मला ते जुळतो तुला.
हा मी काय त्रास दिला तुला? हा deputy न्याय करणार तुला सांगतो. मग
हा ते करतील न्याय.
बघ ते म्हणतेत न्याय करणार म्हणून.
हा हा वर तिकडे जाऊन मग फेकिता कमून
हा हा देवाला घरात झोपले वाटतं कोणतरी.
कोण?
हा बोलू नका म्हणते ते जास्त.
हा deputy मला घेऊन आलोय, त्रास देतो रातच्याला, झोपून नाही देत.
खाना deputy खाना
खाऊ तरी घाल नाही तर काही नुसतं तोंडाला पाणी सोडतो काही त्यांच्या.
ए नाही नाही पप्पी घे म्हणते तुला.
जेवायच नाही आज असे मला वाटत
घ्या घ्या घ्या.
इकून घेऊ.
काय राम राम काय असं काय करते हात जोडायचे? देव नाही तर आम्ही.
काय
मांडीव बस म्हणते, मांड्या मांडीव बस म्हणते आल्या तुला.
मी
ऐका मला कानच काय
अयो
मांडी हो बस म्हणते.
म्हणते ते.
हा गार झाली ते, गार थंड पडली त्यांची बॉडी.
हा हा
हा थंड.
नाही रे बरं मी
हा अयो काय काय जावं आणि वैतागलोय म्हणते गावाला आता आता काय खरं नाही.
हा
मग जेवायचंय. हा धरा ना मग.
अरे ते म्हणतात कपडे काढ आणि वर टाक.
हा धरा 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 धरा.
होय.
I I I I.
असं काय केलं मग तुम्ही?
राग आलाय वाटतं त्यांना.
नाही नाही, राग नाही, राग नाही अजय, राग ते बघ. हा हा
काय?
मुका घे म्हणते तुला आमचा आवडा नाही त्यांना.
नाही नाही नाही, ते म्हणते मी सकाळी फाट्यावर गेलो मला कळलं.
मग काय?
ते नाक्यावर नाही ते अशा अशी काही.
त्यांनी घेतला काय? मग
मग गोड लागला
ते नाही म्हणून राहिले.
पाया. हा
बोला ना तुम्ही, बोला ना, काय म्हणणं आहे नेमकं मला काय
असं असं करतेच भाऊ काहीतरी.
काय?
काही समजानाच काय म्हणते ती.
अयो
अयो सपनात आली कोणी ग माय माय, सपनात आली क काय ना
हा चाल्या झाल्या, तू थांब, मला वेगळाच काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय.
काय?
मी दोन मिनिटात आलो, तू बसतो नाही, ध्यान ठेव, लक्ष ठेवा, मी आलो.
हा
हा
काय झालं deputy?
हा काय आलं?
बोला ना.
हा deputy श्याम्या ना श्याम्या लय नखरे बाजी त्याचा ना नादच करू नका. तो ना सतरा बारे येऊन आहे ना नुसता डोवचितो नुसता डोवचितो. त्याच्याविषयी तुम्हाला बोलाच लागन काहीतरी. हा बघा नाही तर मग
Yogya Yogya सूर्यान सूर्यान पटकन नाही तर कटर आण तू.
काय आला?
हा कळलंय मला काय झालं ते.
हा नाडी फुगली मग चिपाकलं.
हा नाही नाही नाही, त्यांची दोन्ही होट चिपाकली.
अयो फेकिंग नाही.
हा हा सूर्यान सूर्य.
आण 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 आण. काय झालं
अयो चले भाऊ, ऐ पळे.
काय झालं काय? हवा थांबा हवा फुट. हो अण्णा त्या डेपुटीला ना इंगळी चावली आणि ती अशी अशी असे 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 करू राहिले. कुठं चावली ते काय ना बी म्हणून धरले त्यांनी. हा हा चला ना.
हे झाल्या deputy बघ deputy बघ.
अण्णा असे असे काय करते डेपुटीला? टू टू मग.
ते तसं नाही करत ते, ते असं ती असं खून करून इंगळी चावली असं सांगितलं.
अच्छा deputy काय करतोय? ते पदर काढून घेतोय deputy.
चला चला.
अरे
अण्णा
ए आले आले. झालं मोकर रे मोकरच ना.
नादच नाही करायचं श्याम्या बाया.
झाल्याचा नाद नाही करायचा तुला पाहिजे.
अहो काय झालं, काय असता एवढं?
अगं काही नाही, झाल्याने जोक सांगितला.
अय श्याम्या, तिला नको सांगू.
अय तिला नको सांगू, मला ऐकायचं, मला पण हसायचं तुमच्यासोबत.
ए नको सांगू श्याम्या, तुला मग
सांगू दे ना.
हो सांगा
अरे
सांगू नको, सांगू नको.
शामराव, शामराव सांगा.
अरे आपले तिथे सांगितले काय झालं?
ए जा, योग्य तू सांग.
मी सांगतो तुला, मी सांगतो तुला.
हा सांगता का आता?
अरे हसायलाच एवढे एवढं राहिले. ज्याला म्हणला
तर तुम्ही एवढे हसताय, मला अगोदरच हसायला येतंय.
ए नका सांगू, नका सांगू, जाऊ दे जाऊ दे, नका सांगू, नका सांगू.
सांगा ना.
ज्याला म्हणला Sugandha म्हातारी झाली लहानपणीच मेली.
तुमच्या जोक हा जोक
अयो होय,
ए आणि ती काय
हसायसारखा होता का? हा लगेच सुगंधा मेली,
अरे तुला कळलं नाही का?
तुला कळलं नाही का?
जीव जिवंत मी अजून जिवंत लगे मला मारता का?
अरे अरे तसं नाही.
तुझ्या डोक्यात वांगे भरले मग वांगे.
अगं काय म्हणलं ऐक ना तू, Sugandha म्हातारी झाली, मग म्हातारी झाली लहानपणी कसं काय म्हणा.
तुम्ही कसे म्हणले Sugandha मेली? हा हा भारी होता जोक.
बरी ज्या कामाला ते काम राहिलंच ना झाल्या.
काय?
अण्णाने बोललं नाही होईल.
हा अण्णांनी बोलवलं ना.
अण्णा म्हणले अर्जंट पाठवून दे तिला.
हा
आणि ते मध्ये जोक सांगित बसला बावट.
हा का?
पटकन जाय तू काय.
मी सांगितलं तुला सांगितलं
महत्वाचं काम अगोदर सांगायचं तर.
हा मग
नाही नाही ते उडत बी होती, हुडू हुडू असं काहीतरी करीत होती.
तब्येत बरं नाही काय त्यांची?
मी ते काय माहिती बाबा ना, तू जाऊन ये पटकन जा.
हा त्यांची तर मला तसंच वाटतंय.
हा येते मी, जाऊ.
हा
हा दरवाजा लावते मी.
आपण चेष्टा करीत बसलो बाई बाबा.
हा.
काय झालं? बरं नाही म्हण तुम्हाला? मौन आहे का? तुम्ही बोलवलं होतं ना मला? अहो ते शामराव आणि जालू भाऊजी आले होते, ते म्हणे तुम्ही बोलवलं मला. काय पागल माणसं आहे का ते दोघं. हा त्यांना दाखवणार तुम्ही असं? जाऊ द्या, कुठं त्यांच्या नादी लागता, पागल आहे ते दोघं बी. बरं काळजी घ्या. मला वाटलं काही काम होतं काय म्हणून आली होती मी. तब्येत बरी आहे ना? जेवण केलं का? बर, काही वाटलं तर फोन करा मग मला. जाऊ का मी? हा काय माणसं आहे बाई, रिकामं चक्रा मारायला लावता.
आजचे दिवस जाऊ द्या म्हणून असे बी सात वाजता आले, दोन तासा करता काय आला. अहो काय वायताक दिलाय त्या पोरांनी. हा त्यांना कोण जाल्या श्याम्यान ते चौघांनी नको नको केली.
जाल्या श्याम आहे ना, आता तुमच्या आधी Sugandha आली ती पळत रडायची राहिली होती, तिला काय सांगितलं कोणाला माहिती, यायला खरं त्रास दिला होत्या दोघांनी.
हा लय तकलीफ म्हणजे मला तिथे येऊन तर एवढं हे केलं ना. आणि मला सांग तो तुम्हाला काय सांगितलं?
विचू चावला म्हणलं, इंगळी डसली का काय?
मला बी काय कळणार, मी काय मला काय जिचू चावली ते माय तुझून निघले, तुम्हाला काय तरी बनवलं त्यांनी.
मी बोंबलत पळत आलो, म्हणलं काय झालं काय डेपुटीला पाव आले. अरे काय खरं नाही भाऊ.
काय शांत राहायचा प्रयत्न केला तरी नाही गावाला शांत राहू नाही दिला. मला तर वाटतं याच्यामुळे साधू संत आहे ना जंगलात जाऊन शांत बसायची.
नाही नाही राहू केतूचे भाऊ deputy, आपल्या गावाला राहू केतू आपल्या नशिबाला
हा हे गावात काय मौन व्रत होतंय. हा लय अवघड आहे बाबा. मला तर वाटतं आता येतो म्हणून मौन व्रत करायचं म्हणलं ना आपलं मळ्यात जा जायचं, मळ्यात ती एक कोपी गेलेली मी तिथे जाऊन बसणार आहे निवांत.
दोघांना माहीत झालं का काय?
लय शांत वाटलं तो पाच वाजेपर्यंत.
एक काम करायचं का deputy, दिसले का सटकायचे का?
हा सटकायचे आता फक्त माझ्या तावडीत येऊन मग सांगतो त्यांना. बघा बघा आले आले आता मौन राहा मौन राहा मौन राहा, मी बरोबर शाळा करतो बरोबर.
ए झाले अडण करू नको रे. मग अरे आपल्या डेप्युटीनी अण्णांनी मौनव्रत धरलंय माहितीये का तुला? मग उगा त्रास देता त्याला तुम्ही. मी ये म्हणलो योग्याला. हा
कधीपासून हुशार झाला रे दादा तू?
हा ना.
हा जेवण नाही केलं आज आम्ही.
नाही जेवण नाही केलं ना.
तुम्ही?
काय सांगता अण्णाने तुम्ही? अरे मौनव्रत केले, मटण केलंय तिने खायला संध्याकाळी.
आयो
हा तुम्ही जेवले होय?
नाही
होय
हा
हम्म
बर बर बर.
ए, चला श्याम्या.
हा हा ए चल चल आपल्याला जेवायला बोलले ते.
ए, मला आहे ना येते जबर का नळी.
हा हा
हा आणि अं, चाप, मी चाप खाईन.
आण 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 आण.
अयो नको.
आलाय का हो? हा एक दिवस माणूस शांत राहायला लागला तर राहून द्यायनात. गावात निस्ता सूळ आणलाय. अरे तुमच्यामुळे एखादं बधीर होईन ना. तुम्ही आता फक्त शनिवारी आम्हाला नडा, मग तुम्हाला सांगतो. आता शनिवारी नाही रविवारी सगळं आपल्या दारात नाही यायची. आता चांगले झोडपिले त्याचे आहे ना.
अरे राहू केतू सारखे आमच्याच कसे नशिबाला दोघ.
हा जाल्याच्या कुलपोर चांगला दानका बसेल आम्ही आता मौन ते आता शनिवारी आपल्याकडे फिरकायची सगळं नाहीत. चला.